नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2024 मध्ये बार्शी तालुक्यामध्ये पीक विमा भरण्यासाठी सध्या सुरू आहे. त्याची अंतिम मुदत आहे 15 जुलै 2024. आपल्या तालुक्यामध्ये सोयाबीन, तूर, मूग, उडीद या पिकासाठी पीक विमा भरणं सध्या सुरू आहे आणि पीक विमा भरण्यासाठी आपल्याला कोणत्याही CSC सेंटरवर जाऊन पीक विमा भरता येईल. यासाठी फक्त आपल्याला 1 रुपयाच्या व्यतिरिक्त कोणतेही अतिरिक्त चार्जेस संबंधित CS सेंटरला द्यावे लागणार नाहीत. आणि असं जर कोणता CS centre चालक आपल्याकडून मागणी करत असेल तर याची आपल्याला गावचे कृषी सहाय्यक असतील किंवा कृषी विभागाशी संपर्क करून तक्रार द्या, आपण त्या CS सेंटरवर कारवाई निश्चित करता येईल. आणि परंतु विमा भरताना आपल्याकडे अपेक्षित आहे की त्या ज्या आपल्या ज्या क्षेत्राचा विमा उतरवायचा आहे त्या क्षेत्राचा आपल्याला 7/12 उतारा लागेल, 8 उतारा लागेल. त्यानंतर आपल्याला आपले ज्या बँकेत खाता आहे त्या बँकेचा आपल्याला बँक पासबुकचं झेरॉक्स लागेल, आधार कार्ड आणि स्वयंघोषित पेरणी प्रमाणपत्र हे कागदपत्र आपल्याला त्या संबंधित CSC सेंटरवाल्याकडे देणं अपेक्षित आहे. आणि त्यानंतर विमा आपल्याला 1 रुपया व्यतिरिक्त कोणताही, परंतु हे जर कागदपत्र नाही दिले तर आपल्याला जे काही कागदपत्र जर तुम्ही CSC centre चालकाला 7/12 उतारा, 8 उतारा जर डिजिटल काढायला लागेल तर त्याचे काही चार्जेस असतील ते मात्र त्यांना आपल्याला द्यावे लागतील. परंतु हे जर कागदपत्र तुम्ही एवढे जर त्या CSC सेंटरला दिले आणि त्या व्यतिरिक्त जर पीक विमा भरायचे जर चार्जेस काही मागत असतील तर हे तुम्ही आमच्याकडे तक्रार करा. कारण प्रत्येक अर्जामागं राज्य शासनाने निश्चित केलेल्या निर्धारित दरानुसार पीक विमा कंपनी संबंधित CSC सेंटरला दर अर्जानुसार 40 रुपये त्या CSC सेंटरला अदा केले जाणार आहेत. त्यामुळे आपल्याला फक्त 1 रुपयामध्ये पीक विमा भरून घेण्यासाठी शेतकऱ्यांनी कारवाई करावी.